देशाचा प्रधानमंत्री येतो आणि आमच्या टीका टिप्पणी करतो. माझ्या दृष्टीने तो आमचा बहुमान आहे, कारण त्यांना दुसरं कोणी दिसत नाही. आज कुठेही जाईल त्या ठिकाणी बोलतात. सोलापूरला गेले माळशिरसला आणि ते बोलले की महाराष्ट्रामध्ये गेले पन्नास वर्ष एक आत्मा हा हिंडतोय म्हणजे सगळीकडे. त्यांना मला सांगायचं आहे की पन्नास नाही, मला विधानसभेत येऊन यंदा छप्पन वर्ष झाली. त्यामुळे हा आत्मा छप्पन वर्ष महाराष्ट्रात शोधतोय आणि तो छप्पन वर्ष हा शोधतोय की या छप्पन वर्षामध्ये मोदीसारखी कुण्या व्यक्तीने आली नव्हती. आम्ही इंदिरा गांधी पाहिल्या, आम्ही कॉलेजमध्ये असताना जवाहरलाल नेहरू पाहिले, आम्ही राजीव गांधी पाहिले, आम्ही नरसिंहराव पाहिले, अनेकांच्यावर काम केलं. त्याची चिंता आम्हाला कधी वाटली नाही. पण आज कोणतरी एक आत्मा याची चिंता मोदींना वाटली, तो आत्मा महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला या आत्म्याची चिंता असलेल्या लोकांपासून सुटका कशी करता येईल त्यासाठी तो महाराष्ट्रात चिंततोय.